महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने रोषणपुरी ते छोटीवाडी या रस्त्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. हा रस्ता चार किलोमीटरचा रस्ता आहे. या रस्त्याने महिलांना व कुठल्याही शेतकऱ्याच्या दळणवळणाची साधनं या शेतामध्ये जात नाही. हा शिवार रोषणपुरी शिवार हा एकमुखी शिवार आहे. याच रस्त्यावर सर्व शेतकऱ्याच्या जमिनी आहेत. जर आम्ही या रस्त्यासाठी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रस्ता रोको आंदोलन केलेलं होतं. आम्हाला त्या ठिकाणी लेखी आश्वासनही दिलं होतं, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं या रस्त्यावर काम झालेलं नाही. अजूनही जर आम्हाला लेखी आश्वासन दिलं तरी आम्ही पुन्हा रस्त्यासाठी आंदोलन करणार, यात कुठली शंका नाही. तरी शासनाला या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो की तात्काळ ह्या रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे.
हो माझ्या देवीची ताकडे कोण पुरविल घोडे. माझ्या देवीचे साकुडे कोण पुरविल घोडे. माझ्या देवीची ताकडे.